या ऋतुपूर्ण होमस्टेला येण्यासाठी या पलीकडे आपली गाडी आपण पार्क करू शकता आणि हा आपल्याला हा मार्ग आहे या ऋतुपूर्ण होमस्टे कॉटेजला जाण्यासाठी. हे समोर दिसतंय ते आपल्याला ऋतुपूर्ण कॉटेज आहे. चला आता आपण त्या ठिकाणी जाऊया आणि पाहूया कसं आहे होमस्टे. संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे दाखवण्यात येणार आहे. या ठिकाणी अनेक सेलिब्रिटीसुद्धा येऊन गेलेले आहेत. आपले क्रिकेटचे समालोचक सुनंदन लेणेसुद्धा या ठिकाणी त्यांनीसुद्धा भेट दिलेली आहे. त्यांचासुद्धा या होमस्टेवरती खूप सुंदर असा व्हिडिओ आहे. आल्यानंतर आपण समोर आपल्याला हा छोटासा ब्रिज आहे, तो पार करून आपल्याला होमस्टेकडे जाण्यासाठी वाट आहे. आता आपण जाऊया या मार्गाने. आपण जाता आपलं मार्गक्रमण करीत आपण या ठिकाणी हा असा हे पार करावं लागतं आहे. हे पहा, या ठिकाणी आपल्याला हा ब्रिज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ब्रिजवरनं पुढे आपण आता मार्गस्थ होऊया. माझ्याबरोबर माझे दोन मित्र आहेत, श्वान हे कालपासून माझ्याबरोबर आहेत. हे पहा, ही वाट आपल्याला होमस्टेकडे जाते आणि आता आपण या होमस्टेकडे जाऊया. हे होमस्टेकडे जाणारी वाट. हे पहा, आता थोड्याच वेळात आपण या होमस्टेमध्ये पोहोचत आहोत. अतिशय सुंदर असं हे होमस्टे केलेलं आहे. आमचे मित्र दीप साळुंके हे या ऋतुपूर्ण कॉटेजचे सर्वेसर्वा आहेत. ते रत्नागिरी येथे असतात. काल त्यांची माझी भेट झाली होती. आत्ता मी व्हिडिओमध्ये त्यांचं दाखवू शकत नाही तुम्हाला. चला, हे संपूर्ण आपल्याला ऋतुपूर्ण होमस्टे अतिशय सुंदर असं हे पहा.
घर असावे घरासारखे, घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती. इथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. त्या शब्दांना अर्थ असावा, नकोच नुसती वाणी. त्या शब्दांना अर्थ असावा, नकोच नुसती वाणी. सूर जुरावे परस्परांचे, नकोत नुसती गाणी. सूर जुरावे परस्परांचे, नकोत नुसती गाणी. त्या अर्थालाही अर्थ असावा, नकोत नुसती नाणी. त्या अर्थाला अर्थ असावा, नकोत नुसती नाणी. अश्रूतही प्रीत झरावी, नकोच नुसते पाणी. अश्रूतूनही प्रीत झरावी, नकोच नुसते पाणी. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती. या घरट्यातून पिल्लू उडावे, या घरट्यातून पिल्लू उडावे दिव्य घेऊनी शक्ती. या घरट्यातून पिल्लू उडावे दिव्य घेऊनी शक्ती. आकांक्षाचे पंख असावे, उंबरट्यावर भक्ती, उंबरट्यावर भक्ती. घर असावे घरासारखे.
पूर्ण होमस्टे अतिशय सुंदर असं हे ठिकाण राहण्यासाठी आहे. हे ज्यांना खरंच निसर्गाची आवड आहे, ज्यांना जंगलामध्ये राहायला आवडतं, अशांनी या ठिकाणी जरूर यावे. या ठिकाणी हे ऋतूपर्ण होमस्टे हे संपूर्ण आपल्याला हे दिसत आहे. हे संपूर्ण मातीचं घर यांनी केलेलं आहे. या ठिकाणी मातीचा वापर करण्यात आलेला आहे. माती म्हणजे कोणती? हा जो जांभा दगड असतो, या जांभा दगडापासून जे पावडर राहते त्याची माती बनवली जाते आणि त्या मातीपासून हे घर हे बनवलेलं आहे. हे तुम्हाला मी आता दाखवत आहे. अतिशय सुंदर असं हे मातीचं घर आहे. आपण या ठिकाणी पाहत आहात. या ठिकाणी वाळवी पेंटिंग केलेलं आपल्याला या ठिकाणी आढळून येत आहे. हे संपूर्ण दिसत आहे तुम्हाला. हे आहे मातीचं घरटं आणि अतिशय सुंदर अशी कराकुसर ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. हेच ते मातीचं घर आपण या ठिकाणी पाहत आहात. हेच आहे मातीचं घर. हे पहा, हे संपूर्ण मातीपासून बनवलेलं घरटं आहे.
या ऋतूपर्ण होम
तामिनीमध्ये.
अजून बराच वेळ आहे आम्हाला, पण म्हणलं तिथंच जावं जेवायला.
स्टे या ठिकाणी आपण तुम्हाला आत्ता दाखवलं होतं मी मातीचं संपूर्ण घरटं.
नाही नाही, तामिनीमध्ये कुठे नाही येते. डायरेक्टली तुम्ही आले ना
आणि आता आपण
हां.
की फार ते हे म्हणून आहे, मटणावळ म्हणून भुगावपाशी आहे फार.
जाऊया या ठिकाणी असलेल्या मंदिराला आता भेट देऊया आपण. अतिशय प्राचीन असं हे मंदिर आहे आणि ह्या ठिकाणी
भुगावपाशी आहे का?
ते लोक घरगुती बनवतात.
श्री गुरुदेव दत्त यांची खूपच सुंदर
हां, घरगुतीच पाहिजे मला.
भुगावमध्ये येते, मटणावळ म्हणून आहे.
अशी मूर्ती आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
मटणावळ का?
चला तर आता आपण
हा, पण ते लांब आहे तामिनीपासून.
हां, भुगावमध्ये आहे का ते?
दत्तगुरूंचे दर्शन घेऊयात.
हो.
बर बर. बघतो ना आता.
पण
मला आता आम्ही महाडमध्ये पोहोचतोय आता आम्ही.
जय गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त,
तोपर्यंत तुम्ही येताल तिथं मटणावळला आले.
बरोबर बरोबर, तेच म्हणलं आता मांढऱ्याला
श्री गुरुदेव दत्त.
तुम्ही कुठं जेवण नका करू, डायरेक्ट ते मटणावळ म्हणून आहे तिथं जा.
अतिशय मनमोहक, मनाला प्रसन्न करणारी
बर, भुगावमध्ये.
हा, म्हणजे तुम्ही तामिनी पास करा.
अशी श्री गुरुदेव दत्तांची
हां, बरोबर.
मग तुम्ही पिरंगुटला येताल, पिरंगुटवरनं येता येता लागेल.
मूर्ती आपण या ठिकाणी पाहत आहात. मनोभावे आपण यांचं दर्शन
बरं.
तोपर्यंत तुमचं बरोबर टायमिंग होईल.
घेऊयात.
हां.
तसेच या ठिकाणी स्वामी समर्थ यांची सुद्धा आपल्याला या
महाडपासून तुम्ही 3 तासात पोहोचताल तिकडे.
नाही, कारण काय आहे, घोटावड्यापासून नाही का आता पौड
ठिकाणी मूर्ती आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म.
तिथनं आम्हाला याकडला वाकडला जायचं आहे ना.
अतिशय सुंदर असं हे प्राचीन मंदिर आहे. याला खूप मोठा इतिहास सुद्धा आहे.
आमचे भाऊ त्यांना वाकडला जायचं.
हो ना, मग घोटावडेपासून वाकडला जायला जो म्हणजे तुम्ही तिथनंच येणार ना सरळ.
चला तर आता आपण या मंदिराचे दर्शन घेऊन आता बाहेरचा संपूर्ण परिसर मी तुम्हाला दाखवत आहे.
पौडच्या तिथं नाहीत का उजवा रस्ता जातो डायरेक्ट तिकडे
अवधूत.
गुरुदेव दत्तांचं दर्शन घेऊन आता हा संपूर्ण परिसर मी तुम्हाला फिरवून दाखवत आहे. अतिशय रम्य असं वातावरण या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपल्याला या संपूर्ण केळीच्या बागा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यानंतर या ठिकाणी हे मगाशी दाखवल्याप्रमाणे हे मातीचं घर आपल्याला दाखवलेलं आहे आणि आता हे मातीचं घर पाहून आता पुढचाही परिसर तुम्हाला दाखवत आहे. चला तर आपण पुन्हा संपूर्ण या ऋतूपर्ण होमस्टेची सफर तुम्हाला घडवून आणेल. या ठिकाणी या पाहत आहात आपण या संपूर्ण केळीची बाग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ती सुद्धा आता आपण जाऊन पाहूया. चला तर मग शेवटपर्यंत माझ्याबरोबर राहा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ पाहून या ऋतूपर्ण होमस्टेला नक्कीच तुम्हाला सुद्धा भेट देण्याची इच्छा होईल. हा संपूर्ण परिसर, हे ऋतूपर्ण होमस्टे जे आहे ते कुऱ्हाडगाव आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. आजूबाजूचा नयनरम्य असा परिसर. चालू.
राजू दुधाणे यांनी जो आणला आहे स्पॉट तो खूप छान आहे, पण रात्रीचा थोडा भीतीदायक आहे. परंतु सकाळी पहाटे उठल्यानंतर इतकं सुंदर आणि खूप छान वाटलं. तुझं काय म्हणणं?
नमस्ते, मी सौ नीता मेमाणे. राजू दुधाणे, सुशील दुधाणेंनी आम्हाला इथे ज्या स्पॉटवर आणलं, रात्रीच्या वेळी आम्ही इथे आलो तर सर्वप्रथम मला इतकी भीती वाटत होती की साप नाग वगैरे येत आहेत का, कारण आम्हाला येतानाच एक कोल्हा आडवा आला आणि संपूर्ण जंगलामध्ये हे रिसॉर्ट आहे, त्यामुळे खूप रात्रभर भीती वाटत होती. पण जेव्हा सकाळी उठलो तेव्हा इतकं प्रसन्न आणि आल्हाददायक वातावरण होतं की आम्ही भारावून गेलो त्या वातावरणाने. अतिशय सुंदर, इथली सेवासुद्धा खूप छान, नाश्ता सुंदर, जेवण अप्रतिम होतं आमचं आणि आम्हाला.